पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस भारतीय स्वतंत्र दिवस पैठण तालुक्यातील जयसिंग नाईक तांडा येथील जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा येथे मोठ्या उत्साहात व आनंदात पार पाडला. भारतीय स्वतंत्र दिनानिमित्त सर्व भारतीयांना हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस भारतीय स्वतंत्र दिन सोहळा हा पैठण तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जयसिंग नाईक तांडा येथे मोठ्या आनंदात पार पडला. या कार्यक्रमाच्या निमित्ताने स्पेशल फोर्सचे ज्युनियर अनिल चाबुक सर व विजय पेटकर यांची प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती होती. या मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष गजानन चव्हाण यांनी मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. शालेय विद्यार्थ्यांनी उत्तम अशी कवायत, योगा, फोम पोम ड्रीम, लेझिम यांचे सुंदर सादरीकरण करून उपस्थित मान्यवरांची मने जिंकली. विद्यार्थ्यांनी स्वातंत्र्य दिनानिमित्त इंग्रजी व मराठी भाषेतून आपले मनोगतरूपी भाषण सादर केले. त्यानंतर आलेल्या प्रमुख पाहुण्यांनी उपस्थितांना योग्य असे मार्गदर्शन करून आपल्या सेवा कारकिर्दीतील अविस्मरणीय घटना सांगून देशासाठी बलिदान देणाऱ्या सैनिकांचा त्याग किती मोठा आहे हे सांगत सैनिकांच्या जीवनातील कष्ट संघर्ष कसा असतो याची त्यांनी जाणीव करून दिली. श्रीमती जयापाली शिरसाट मॅडम यांनी सैनिक ही कविता वाचून दाखवली आणि उपस्थित सर्वांनी जवानांना मानाचा सलाम दिला. इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांनी आम्ही सर्व एक भारतीय व भारत एक वेशभूषा या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांनी विविध राज्यांची वेशभूषा सादर केली. प्रमुख पाहुणे यांनी विद्यार्थ्यांना वही, पेन व चॉकलेट याचे वाटप केले. शाळेतील विद्यार्थी व गावातील नागरिकांनी सेल्फी फोटो काढून भारतीय स्वतंत्र दिनाचा एकंदरीत सर्व कार्यक्रमाचा उत्तमरित्या आनंद घेत हा कार्यक्रम चांगल्या व उत्तम रीतीने पार पाडला. हेमचंद्र चिंदोटे, जिल्हा प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.